आता संगीत शिकता येईल घरच्या घरी. हार्मोनियमचे व गायनाचे नोटेशन्स मिळणार एका क्लिकवर. Harmonium Academy या चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी वाजवायला विसरू नका.
नमस्कार मंडळी, Harmonium Academy या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत. मंडळी, आपल्यासाठी सुंदरसा एक अभंग, संत शिरोमणी सावता महाराजांचा हा अभंग मागणे ते आम्हा नाही हो कोणासी, हा सुंदरसा अभंग या यूट्यूब चॅनलद्वारे व्हिडिओद्वारे आपल्याला नोटेशनसहित समजावून सांगत आहे. राग आहे मांड. मांड रागामध्ये आपल्याला सुंदरसा अभंग अगदी सोप्या पद्धतीने आणि आपल्याला समजेल असा हा अभंग नोटेशन पद्धतीने मी या यूट्यूब चॅनलवर अपलोड करत आहे. नक्कीच हा व्हिडिओ आपल्याला आवडेल अशा अपेक्षा व्यक्त करतो आणि या यूट्यूब चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि बेल आयकॉन घंटीवरती क्लिक केलं नसेल तर ही प्रक्रिया नक्की पूर्ण करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे इतरत्र मंडळीला तो बघायला मिळेल. मंडळी, हा अभंग हा अभंग अगदी विलंबित तालामध्ये, विलंबित ठेक्याबरोबर, जसं आपण रेग्युलर पद्धतीने सरळ सरळ मध्यलयामध्ये आपण भजनी ठेक्याबरोबर अभंग घेतोय, पण हा विलंबित अभंग आहे. अगदी सोप्या पद्धतीने आपल्याला समजेल असं मी ह्या व्हिडिओद्वारे समजावून सांगतो. तसेच जर आपण घरी राहून इच्छुक असाल ऑनलाईन पद्धतीने क्लास करण्यासाठी तर ऑनलाईन पद्धतीने आपले क्लास चालू आहेत. एक दिवसाआड क्लास आहे, महिन्यामध्ये पंधरा क्लास होतात आणि आपल्या कामाच्या व्यतिरिक्त वेळेमध्ये हा क्लास आहे. सकाळी आठ ते दहा एक वेळ असते आणि संध्याकाळी सहा ते नऊ ही एक वेळ असते. नक्कीच समोर दिलेल्या मन नंबरवरती संपर्क साधा आणि क्लासेस जॉईन करा. तर बघूया आपण सु सुरुवातीला हा अभंग काळी एक ह्या सुरामध्ये कसा भजनी ठेक्याबरोबर गायचा तालामध्ये आणि नंतर त्याचं नोटेशन आपल्याला समजावून सांगतो. आ मागणे ते आम्हा नाही हो कोणासी, मागणे ते आम्हा नाही हो कोणासी, मागणे ते आम्हा नाही हो कोणासी, आठवावे संतासी, आठवावे संतासी, हेची खरे, हेची खरे, आठवावे संतासी, हेची खरे मागणे ते आम्हा नाही हो कोणासी. पूर्ण भक्त आम्हा ते भक्ती दाविती. पूर्ण भक्त आम्हा ते भक्ती दाविती. घडावी घडावी संगती तयाचीच मागणे ते आम्हा नाही हो कोणासी. रे ग म ग रे सा नि ध नि सा ग म ध ध ध म प म ग. सावता म्हणे हो कृपा करी नारायणा. सावता म्हणे हो सावता म्हणे आ आ सावता म्हणे हो कृपा करी नारायणा. सावता म्हणे देव तोची जाणा हा देव तोची जाणा हा असे मग मागणे ते आम्हा नाही हो कोणासी. आठवावे संतासी हेची खरे, हेची खरे. आठवावे संतासी हेची खरे मागणे ते आम्हा नाही हो कोणासी, नाही हो कोणासी, नाही हो कोणासी. तर अशा पद्धतीने आपल्याला समजावून सांगितलं भजनी ठेक्याबरोबर कसा गायचा आहे. आता बघूया आपण सुरुवातीला रागाचे आरोह अवरोह बघूया आणि नंतर रागाचं थोडीशी उठाण म्हणजे पकड घेऊन आपण अभंगाला सुरुवात करूया. या मी रा या रागामध्ये या काही ठिकाणी कोमल नीचाही वापर केलेला आहे. तर बघूया आपण सुरुवातीला आरोह अवरोह. काळी एक ह्या सुरामध्ये सा ग म ध नि सा सा नि ध प म ग रे सा ग म ध नि सा. आता जसं आपण आरोह अवरोह बघितल्या, अभंगाला सुरुवात करताना जर आपल्याला याचा स्वर विस्तार पाहिजे असेल किंवा आलापी करतात तर त्यासाठी आपण ऑनलाईन जर पद्ध ऑनलाईन पद्धतीने जर क्लास जॉईन केले तर आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी क्लासमध्ये शिकवल्या जातात. रियाज कसा करायचा, बोटांची ठेवण कशी वा स्पीड कशी वाढवायची, आकार उकार सगळा कसा गायचा, ह्याचं संपूर्ण शिक्षण आपल्याला क्लासमध्ये दिलं दिलं जातं. प्रत्येक चाली अभंग तालात वगैरे कसं गायचं, अभंग असतील, गवळणी असेल, भक्तिसंगीत, सुगम संगीत, सगळे प्रकार आपल्याला अगदी परफेक्ट तालात आलाप तानासहित कसे गायचे तर ह्याचं संपूर्ण शिक्षण घ्यायचं असेल तर आपण ऑनलाईन पद्धतीने क्लास करू शकता. समोर दिलेला नंबर आहे त्यावरती संपर्क साधा. तर बघा आरोह अवरोह सुरुवातीचे सा ग म ध नि सा सा नि ध प म ग रे सा. आता उठान घ्यायची याची ग म ध नि सा आ सा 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 नि ध ध नि नि रे सा ध म प म धनी धनी नि रे सा ध प म मागणे सा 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 नि ध मागणे धनी नि रे सा ध प म ते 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 आम्हा ते आम्हा धनी नि रे सा ध म ग म प म ते आम्हा प ध सा नि ध प प प नाही हो कोणासी, नाही हो कोणासी मागणे ते आम्हा नाही हो कोणासी. सा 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 नि ध धनी नि रे सा ध प म प ध सा नि ध प प प मागणे ते आम्हा नाही हो कोणासी. ग ग ग ग प म आठ ग ग ग ग प म आठवावे. ग ग ग ग प म आठ आठ आठवावे आठवावे. ग ग म प म आठवावे. ध प म ग रे सा नि सा संतासी संतासी. ग म प म आठवावे. ग म प म म आठवावे. ध प म ग रे सा नि सा संतासी. धनी सा रे ग रे सा हेची खरे. धनी सा रे ग रे सा हेची खरे. ग म प धनी ग म प धनी ध प हेची खरे हेची खरे. सा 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 धनी सा रे सा ध म प म ग आठवावे संतासी. ग म प ध नि सा नि सा हेची खरे. ग म प ध नि सा नि सा हेची खरे. मागणे ते आम्हा नाही हो कोणासी. पुढील अंतरा म म म म प म ग रे सा पूर्ण भक्त आम्हा ते आम्हा ते आम्हा ते किंवा आम्हा ते पूर्ण भक्त आम्हा ते. रे ग रे सा नि ध नि सा रे ग म ग म भक्ती दाविते. रे ग रे सा नि ध नि सा रे ग म म म रे ग रे सा नि ध नि सा रे ग म ग म भक्ती दाविते. पूर्ण भक्त आम्हा ते भक्ती दाविते. सा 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 नि ध धनी नि रे सा ध म घडावी सं घडा घडावी संगती. ग म ध नि सा नि सा.
तयाचीच तयासीस तयासीच मागणे ते आम्हा नाही हो कोणासी. शेवटचा अंतरा. ग म ग म नि ध प ग म नि ध प ध प सा सावता म्हणे. ग म नि ध प ध प सा सावता म्हणे. निसा निसा प ध नि ध म प म ग. इथं कोमल नि घ्यायचा. प ध नि ध म प म ग. कृपा करी कृपा करी नारायणा. निसा निसा प ध नि ध म प म ग. कृपा करी कृपा करी नारायणा. सावता सावता म्हणे कृपा करी नारायणा. नी निधनी निधनी सरे ग म ग रे सा सा. देव तोची जाणा दे देव तोची जाणा. ग ग म ध नि सा नि सा सा. असे मग मागणे दे देव तोची जाणा. असे मग मागणे ते आम्हा नाही हो कोणासी. अशा पद्धतीने आपल्याला हा अभंग समजावून सांगण्याचा प्रयत्न केला. नक्कीच हा व्हिडिओ आपल्याला आवडेल अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि जर आपण इच्छुक असाल ऑनलाईन पद्धतीने क्लास करण्यासाठी तर समोर दिलेल्या नंबरवरती संपर्क साधा. बरेचसे मंडळी यूट्यूबवरील व्हिडिओ बघून बसवतात, अभंग बसवतात, चाली बसवतात, परंतु त्या चाली तालात येतात का, सुरात येतात का, त्या परफेक्ट बसलेले आहेत का, ह्याचं मार्गदर्शन मिळत नाही. बरेचसे व्यक्ती आपल्या कामात एवढे बिझी असतात की त्यांना वेळ भेटत नाही कुठे जाऊन शिकण्यासाठी. तर आपण ऑनलाईन पद्धतीने आप अगदी आपल्या घरी बसून कामाच्या व्यतिरिक्त वेळेमध्ये सकाळी आठ ते दहा, संध्याकाळी सहा ते नऊ असा ह्या दोन सत्रापैकी एक सत्र आपण जॉईन करू शकता. फक्त आपले पंधरा मिनटं वीस मिनटं जरी तुम्ही क्लास जॉईन केला तर तुम्हाला लक्षात येऊन जातं आहे कसं काय असतं ते. तर समोर दिलेल्या नंबरवरती संपर्क साधा आणि आपली इच्छा पूर्ण करा. धन्यवाद.